औरंगाबाद पूर्व काँग्रेसचा बालेकिल्ला. बांधणीपासूनच काँग्रेसची वतनदारी यावर होती. मात्र या विधानसभा निवडणुकीत काँग्रेसच्या या गडाला तडे गेले. काँग्रेस उमेदवार राजेंद्र दर्डा यांना डिपॉझिटही राखता आलं नाही. शिवसेनेचीही तीच स्थिती पाहायला मिळाली. नवखी MIM आणि भाजपात कडवी झुंज झाली. यात भाजपाचे atul save यांचा निसटता विजय झाला आणि भाजपासोबतच शिवसेनाही आनंदात न्हाली, फक्त MIMचा पराभव झाला म्हणून. विधानसभेत सर्वाधिक जागा जिंकत भाजप नंबर 1चा पक्ष बनली. औरंगाबादमध्येही औरंगाबाद पूर्व मतदारसंघातून भाजपाचेच उमेदवार atul save निवडून आले. भाजप सत्तेत असल्यामुळे येथील नागरिकांच्या त्यांच्याकडून अपेक्षा उंचवल्या. नागरिक असतील, महिला असतील, यांच्या ह्या अपेक्षा वेगवेगळ्या होत्या. मात्र निवडणूक संपून 100 दिवस झाले असताना ह्या अपेक्षा किती पूर्ण झाल्यात हा मात्र प्रश्न आहे. मतदारसंघातील मतदारांचा पुरेपूर अभ्यास सर्वच उमेदवाराकडून करण्यात आला. मात्र atul save यांनाच बेरजेचं राजकारण करता आलं. त्यानुसार निवडणुकीचा आखाडा तयार करण्यात आला. सोशल मीडियाच्या माध्यमातून निवडणूक प्रचारानं वेग धरला. आम्हाला हवा असा नेता म्हणत प्रतिमा सुधारण्यात आली. प्रत्येकाला आपलंसं करण्यात आलं. समय का हर क्षण, शरीर का हर कण, संभाजीनगर के सेवा में अर्पण अशा वाक्यांनी तर काळजात घर केलं. मात्र ऐन वेळेस MIMची जादू पाहायला मिळाली. MIMनं कडवी झुंज दिली, पण निसटता का होईना विजयाचा गुलाल सावे यांच्याच भाळी लागला. त्यानंतर स्वतःला जनतेचा सेवक म्हणवणाऱ्या या नेत्याला जणू काही आपल्या शब्दांचा विसरच पडला.
मी इथं कसं सामान्य माणूस आहे आणि गुंठेवारीच्या एरियामध्ये राहणारा माणूस आहे मी, जय भवानी नगरमध्ये. तर माझी असं इच्छा आहे आणि माझी समजा अशी तक्रार आहे त्या गुंठेवारीचे प्रॉब्लेम सुटले पाहिजे. आमच्याकडे पाणी नाही आहे व्यवस्थित, पाणी आलं पाहिजे. शिवाय आमच्याकडे रस्ते होऊ लागले परंतु नळच नाही आहे. लोक काय आहे, पहिलं नळाचं टॅक्स भरायला जावा तर पहिलं गुंठेवारी मागतात. गुंठेवारी भरायची आमची इच्छा आहे पण ते व्यवस्थित काही घेत नाही आमच्या सामान्य माणसाकडून. तर आमच्या अशा खूप अपेक्षा आहे आणि सध्या आता नवीन नवीन असल्यामुळे आम्ही त्यांच्याकडून थोडं चान्स देऊ इच्छितो आम्ही त्यांना. तर आम्हाला वाटतं बा का आता एका वर्षात काही होणार नाही, आता आता हे झालेलं आहे, तरी आम्ही आशावादी, बस एवढं काही सांगू शकत नाही. रस्ते तर तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे, साऱ्या जनतेला रोज पेपरला येत आहे, तरी पण काही लोक नुसतं वाचतात, दुसऱ्या दिवशी रद्दी होऊन जाते त्याची.
बस आशावादी आहे, बस दुसरं काही नाही.
अपेक्षा अशी आहे की त्यांना स्वस्त करा, तर काही केलं नाही अजून, असं म्हणणं आहे आमचं गाय गरिबाचं.
शेतीच्या शेतमालाला भाव मिळत नाही.
नाही, शेतमालाला atul save काही आले नाही भाऊ, गाय गरिबाला काही विचारपूस केली बी नाही त्यांना अजून, तर काही आता तर काही भेट नाही दिली का, मी गल्लीनं आलेच नाही अजून.
निवडणुकीमध्ये कितीदा भेटले होते?
त्याची बायको ते सगळे भेटले होते निवडणुकीमध्ये, तर कोणी 10 वेळेस भेटले होते ते, एकदा बी नाही.
आणि निवडणूक झाल्यानंतर
चुकीचं आहे ना मग.
नागरिकांच्या अपेक्षांना त्यांनी सुरुवातीलाच ठेंगा दाखवलाय, त्यामुळे आमचा नेता असा कसा असंच म्हणायची वेळ येथील नागरिकावर आली. नरेंद्र मोदींच्या भाषणाला भाळून बहुतेक युवकांनी मराठवाड्याच्या विकासासाठी आपलं मत सावेंच्या पारड्यात टाकलं आणि तेच विजयी मतदान ठरलं. मात्र IIM सारखा प्रोजेक्ट मराठवाड्याला का मिळाला नाही विचारला असता मुख्यमंत्री विदर्भाचे असल्याने म्हणत आपल्या नाकर्तेपणाची कबुलीच सावे देतात. येणारं IIM institute नागपूरला गेले, याबद्दल तुमची पहिली प्रतिक्रिया काय?
कसं आहे की मराठवाड्यातल्या सर्व आमदारांनी प्रयत्न केला की IIM institute हे संभाजीनगर औरंगाबादला यावं, पण रेसमध्ये पुणा, नागपूर आणि संभाजीनगर औरंगाबाद हे तिन्ही शहर होते. तिन्ही शहराच्या इन्फ्रास्ट्रक्चर आणि बाकीच्या गोष्टीचा त्याच्यामध्ये विचार केला गेला आणि त्यामध्ये मुख्यमंत्री नागपूरचे असल्यामुळे थोडासा कौल हा नागपूरकडे गेल्यामुळे IIM हे नागपूरला गेलेलं आहे. पण त्याच्यामुळे निराश होण्यात काही अर्थ हे नाही आहे. आम्ही या संभाजीनगर शहरासाठी त्याच्यापेक्षा काहीतरी IIT सारखं इन्स्टिट्यूट आणायचा पूर्ण प्रयत्न करू, एवढंच या ठिकाणी आपल्याला सांगू इच्छितो.
मराठवाड्यानं भाजपाला आणि शिवसेनेला भरभरून यश दिलं, फक्त मुख्यमंत्री नागपूरचे म्हणून ते इन्स्टिट्यूट तिकडे जातं.
हो.
मराठवाड्यातले लोकप्रतिनिधी कमकुवत आहेत का?
कसं आहे, तुमची थोडीशी भाषा कमकुवत वगैरे ही मला काही पटली नाही. विदर्भामधून पण 47 आमदार निवडून आले, 43 आमदार निवडून आलेले आहेत, मराठवाड्यातून पण आमदार निवडून आलेले आहेत. पण हा प्रोसेस चालू असताना निहॉन आणि अशा सगळ्या ज्या तिकडे चालू आहेत त्याच्यामुळे तिकडे इन्फ्रास्ट्रक्चर वाईज संभाजीनगरपेक्षा नागपूरचा इन्फ्रास्ट्रक्चर रेटिंगमध्ये जे टीम आली होती दिल्लीच्या, त्यांनी नागपूरला इन्फ्रास्ट्रक्चरमध्ये बेटर हे दिलं म्हणून ते तिकडे गेलं. आमदार कमकुवत आहेत का किंवा ही तुमची भाषा आहे, आमची नाही.
100 दिवसात अच्छे दिन आणू म्हणणाऱ्या मोदी सरकारच्या या सरदाराच्या अशा वक्तव्यामुळे पहिल्या 100 दिवसात युवकांची निराशाच झाली. सावेंच्या विधानांचा त्यांनी कडाडून विरोध केला आणि संयमही दाखवला. एवढ्यात कोणत्याही निर्णयावर न जाता अजून काही वेळ त्यांना द्यायला हवं असं युवकांनाही वाटतंय. आज निवडणूक होऊन 100 दिवस पूर्ण होत आहेत. औरंगाबाद पूर्व मतदारसंघाचे आमदार atul save यांचं काम तुला कसं वाटतं?
मला तर थोडंफार चांगलं पण वाटतंय आणि अजून तर वार्डामध्ये थोडे प्रॉब्लेम आहेच.
IIM जो प्रोजेक्ट आहे तो नागपूरला हलवला गेला.
हां हां.
atul save म्हणतायत की नागपूरचा मुख्यमंत्री असल्यामुळे तिकडे गेला. एक आमदारांना असं बोलणं युवक म्हणून तुला योग्य वाटतं?
की तो प्रोजेक्ट आपले औरंगाबादमध्ये पाहिजे, हा साहेबांनी तिथे मांडला पाहिजे होता विधानसभेत. तर मग ते अतुल साहेबांना कळालं पाहिजे की तो प्रोजेक्ट औरंगाबादमध्ये घ्यायला पाहिजे त्यांच्या थ्रू, म्हणजे त्यांनी विधानसभेत हा मुद्दा मांडला पाहिजे.
तू काय सांगशील? IIM project नागपूरला हलवला गेला आणि आपले आमदार म्हणतात की तो नागपूरचे मुख्यमंत्री असल्यामुळे तिकडे गेलाय.
सर, तसं काही नाही.
आमदारांना बोलणं उचित आहे असं?
असं आमदारांनी बोलणं हे तर योग्य नाही आहे, पण कसं आहे, औरंगाबादमध्ये तो प्रोजेक्ट आला असता तर औरंगाबाद सिटी ना आणखीन पण डेव्हलप झाली असती, चांगल्या प्रकारे डेव्हलप झाली असती.
100 दिवस झालेत अतुल सावेंनी जे काम केलंय ते तुला कसं वाटतं?
काम केलंय.
केलंय का काही?
मला तर नाही वाटत काम केलं आणि मी पाहिलं पण नाही, डोळ्यांनी तर दिसलं नाही मला.
100 दिवसात अच्छे दिन
नाही नाही आहे. अच्छे दिन कब आएंगे? बोल बोल के अच्छे दिन जा रहे लोगों के, कब आएंगे?
काय मग ह्या 100 दिवसाचा वेळ आपण त्यांना द्यायचा का आणखी वेळ द्यायला हवा, काय वाटतं?
अरे, न्यूजवर आहे का? 5 मिनटं फोन कर मला परत वापस.
देऊन बघायला पाहिजे पुढचे दिवस.
वेळ तर सगळेच जण देता हो, बरोबर आहे का?
माझ्या फोनमध्ये
हो,
ही दुनियाचं पुरं इंडिया वेळ देऊ राहिला, पण हे काय करू लागले कुठं कामं? जो येईल तो म्हणतो आम्हालाच मतदान करा, आपलं सरकार हे सरकार. अरे कित्येक सरकारले, कित्येक सरकारने काय केलं? काहीच नाही केलं जनतेसाठी.
थोडं
नगरसेवकचे इलेक्शन येऊ लागले, इलेक्शन आले 2 महिन्यापूर्वी रस्त्याचे कामं करताय, तयार करता, रस्ता खोंदायला करता, का बरं? मतदान पडतील म्हणून. यांना पहिले नाही करतात का 2 वर्षापूर्वी?
आणखी वेळ द्यायला हवा त्यांना?
वेळ
देऊन बघायला पाहिजे थोडं, सगळ्यांना द्यायला पाहिजे ना.
वेळ वेळ द्यायला हवा.
आता आपण एवढ्या दिवस काँग्रेसला वेळ दिला होता, त्यांनी काही केलं नाही.
वेळ तर.
आता मोदीची सरकार आली म्हणजे आपण पण त्यांना पण थोडा वेळ देऊन बघू ना.
निवडणूक कालावधीमध्ये 100 दिवसात अच्छे दिन आणण्याचं आश्वासन दिलं होतं, मात्र 100 दिवसाच्या त्यांच्या कामाचं मोजमाप करून त्यांना योग्य वा अयोग्य ठरवणं उचित नाहीये. त्यामुळं युवकांच्या म्हणण्यानुसार किंवा नागरिकांच्या म्हणण्यानुसार atul save यांना आणखी वेळ देणं गरजेचं आहे. तरी पण येणाऱ्या काळात त्यांनी मतदारसंघाच्या विकासासाठी भरीव तरतूद करणं, अधिकाधिक विकासासाठी प्रयत्नशील राहणं ही गरज आहे. कॅमेरामॅन चंद्रकांत जगतापसह आप्पासाहेब शेळके, AIN news, Aurangabad.